बघा, दोन संख्या 15:11च्या गुणोत्तरात आहेत आणि त्यापैकी एक संख्या 143 आहे. जर त्या दोन संख्यांचा मसावी 13 असेल तर दुसरी संख्या कोणती असा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गुगल लेन्स कॅमेऱ्याचा अवलंब करून तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं एक्सप्लेन स्वतः शोधू शकता. लक्ष द्या, एक्सप्लेन एखाद्या वेळेस नाही कळालं तर मला नक्की प्रश्न विचारा. माझी थोडीशी दगदग वाजते लेकरांनो, लक्ष द्या. आता इथं प्रश्नामध्ये त्यापैकी एक संख्या 143 दर्शवली नसती ही माहिती तर एखाद्या वेळेस हा प्रश्न कूट नसता बनला. लक्ष द्या, संदिग्ध नसता बनला. इथं दोन संख्या, लक्ष द्या. आता ज्या संख्यांचं गुणोत्तर लहान, अर्थातच ती संख्या काय असणार? लहान. ज्या संख्येचं गुणोत्तर मोठं ती संख्या असणार मोठी. लक्ष द्या, दोन संख्या 15:11 म्हणजे मोठं गुणोत्तर मोठी संख्या, लहान गुणोत्तर लहान संख्या. लक्ष द्या, हे गुणोत्तर अशा पद्धतीनं मांडा. प्रश्नामध्ये त्या दोन संख्यांचा मसावी दर्शवला प्रश्न, फक्त या मसावीनं गुणा, कार्यक्रम आटपला. इथं सुद्धा या मसावीनं गुणायचं आणि इथं सुद्धा गुणायचं, म्हणजे 13 एक 13शी 3 हातचाला 1, 13 एक 13 आणि 1, एक संख्या 143 इथं दर्शवली. हे दर्शवल्यामुळेच गणित क्लिष्ट झालं. आता पुढे हा गुणाकार करा, 13 5 65, हा 40 6, 13 एक 13 6. दुसरी संख्या कोणती? 195. तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर काय? तर दुसरी संख्या, जो प्रश्न विचारला लेकरांनो, दुसरी संख्या, त्याचं उत्तर 195. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल आणि खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन वैविध्यतापूर्ण संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव तर करता येईलच, परंतु गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.
की.